नमस्कार मित्रांनो, आज आपण डायरेक्ट पूनम तुपेला prank call करणार आहोत. ती भगुनिवाने तोंडाचं डीजेवर गाणी गेली होती, नुसती कॉमेडी असते, नुसतं हसवण्याचा प्रयत्न टिकटॉकवर तर असा नुसता धुरळा केला होता. अशा आपण महिलेला डायरेक्ट prank call करणार आहे, तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला सुद्धा मी आज लय भरभरून हसवणार आहोत. तर चॅनलला सुरुवातीला सबस्क्राईब करा. हॅलो,
हॅलो.
poonam tupe बोलतायसा का?
हो ना.
काय करतायसा? जेवण ती केलो का?
जेवण नाही ना, आज उपास धरलाय.
कुण्या देवाचा धरला?
लग्नाचा.
लग्नाचा उपवास आहे होय? बर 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 बर. आणि ती आमच्या घरचं बघूनच चोरीला गेलंय हो.
ते आमच्या घरी आलं व स्टँड वर होत, चला म्हणलं पाहुणचार करून लावू.
आमच्या घरचं बघूनच चोरीला गेलं, तुमच्या इकडं कसं काय आलं?
स्टँड वर बसलं होत.
चालत आलं का हातावर आलं मग?
ती वय, ती डायरेक्ट डोक्यावर बसून आलं.
हा, ती म्हणताव की तुम्ही ते आमचं बघून आम्ही काय का करीना.
हा.
मग त्या डिपूच्या पलीकडे टाकला का तुमच्या त्या घरावर एक डोंगर आहे बघा तिकडं.
नाही नाही, तिकडं नाही टाकलं.
आणि ती टिकटॉकवर असताना पोत्याची गवण केलती बघा तुम्ही, हाय का ती?
ती वय हाय की बघ आता.
<laughs> बाकी काय करताय मग?
बाकी काय नाही, मजात चाललंय सगळं. तुमचंच कस काय हाय?
समज ओके मध्ये आहे म्हणा की मग.
हा, ओके मध्येच आहे.
बर बर. लग्नाची तयारी ती कुठवर आली आहे मग?
लग्नाची तयारी अजून भरपूर आहे की, मग उपास धरून बसलोय, लग्न होस तर आता उपास धरायचा.
होय.
हा.
मस्त राव, मस्त वाटलं बरं का बोलून, आणि व्हिडिओ मस्त असते ती बरं का तुमची.
असं होय.
लय कॉमेडी ती, तुमचा एक डायलॉग लय व्हायरल झालता की आमचं बघून आम्ही काय बी करू.
हा.
डीजे वर गेला ती डायलॉग पूर्ण.
गेला की जाऊन डीजे वरच बसला.
हा, डीजे वर जाऊन बसला.
हा.
<laughs> काय लय तुमचा असं म्हणजे बोलताना पण कॉमेडी येते पूर्ण.
हा, बोलावं लागतं कॉमेडीच.
मग अजून काय?
काय नाही, बाकी निवांत आहे. तुमचंच काय म्हणता, काय चाललंय?
आमचं बी निवांत आहे, आम्ही पण तुमचीच आठवण काढीत होतो. पूनम ताईला call करावा call करावा, तर तुम्ही काय आमची फोनच उचलना झाला हो.
ते काय आम्ही बिझी असतोय ना कपडे शिवायला, त्याच्यामुळं.
हा, कपडे शिवायला बिजी असता हो तुम्ही?
हा.
कपडे शिवताव का तुम्ही?
होय की.
अरे देवा, आपल्याला माहितच नाही की.
असं होय. अहो होता की बघा, जम्पर शिवलाय, टिकटॉक डायलॉग तुम्ही बघितला नाही काय?
ती बघितला नसेल पण दुसरा बघितलाय बघा, त्या आम्ही फॅरेन लावले आणले आणि ही केलं आणि ती केलं.
हा.
चांगलं चांगलं मस्त.
तुम्ही विसरला वाटतं मग बघायला.
मग मग ती व्हिडिओ माझ्या पोस्टवर आला नसेल.
असं कसं काय होईल? टिकटॉक कडे गेला म्हणल्यावर तुमच्यापर्यंत आलाच की व.
काय ती एक डायलॉग म्हणा की ती भगुण्याचा.
बघुल्याचा वय.
हा.
म्हणजे आठवण होतीच वय तुम्हाला बघुल्याची.
करा करा ती डायलॉग म्हणा की असं, म्हणजे व्हिडिओ मध्ये ऐकण्यात आणि डायरेक्ट कॉलवर ऐकण्यात लय फरक आहे.
बरं बरं.
हा.
म्हणून
हा.
आमचं बघुला आहे, आम्ही काय बी करू, कालवण टाकू नाही तर भात शिजाय टाकू, नाही तर डोक्यात घालून हिंडू, आम्ही काय बी करू, आम्ही घेतलंय.
मस्तच राव, वा वा वा. पहिल्यासारखा अजून पण आवाज आहे बरं का तुमचा, हाय असाच.
आवाज तसाच राहणार, ओरिजिनल आहे त्यो, डुप्लिकेट नाही.
<laughs> दाजी कुठं आहे तर दाजी काय कराल तर?
हा. ती गेले तर कामाला.
होय.
हम्म.
दाजी लय गुणाचा आहे तो.
मग दाजी कुणाच आहे तर?
<laughs> दाजी
<laughs> तुमच्या भावासारखंच राहणार ना, आपलं ह्याच्यासारखं मेहण्यासारखंच राहणार ना गुणाचं.
दाजी लय गुणाचा आहे आमचं बरं का.
हा.
<laughs> चलतंय पूनम ताई, फोन आभार मानतो.
बरं बरं बरं. ओके.
नंबर तेवढा सेव्ह करा Nandu More म्हणून.
बरं बरं बरं, चालतंय.
मी पण होतो इंस्टाग्रामवर, पण माझी व्हिडिओ तुमच्या पोस्टवर पोहोचली नसतील.
असं ना?
हा.
काय इंस्टाग्राम वर डान्स करत होता का नाचत होता, काय कळालं नाही आम्हाला.
इंस्टाग्रामवर नाही हो, सॉरी सॉरी, टिकटॉकला होतो मी पण त्यावेळेस.
असं वय.
ज्यावेळेस तुमची आयडी 10K कडे गेली त्यावेळेस माझी 7K कडे होती.
असं वय.
हा.
बर बर बर.
700K हो तुमची 10 मिलियन्स कडे गेली आणि माझी 700K कडे, म्हणजे असा थोडा फरक होता आपल्यात.
असं वय.
हा, पुन्हा ते राधा भालेराव ते आपले पाहुणीच आहे की.
असं वय.
तुमचं बोलणं होते का नाही आता?
नाही ना, टिकटॉकच्या प्रेट मध्ये झालं, त्याच्यावर काय परत ज्याच्या त्याच्या कामात जेते.
हा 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 हा.
हा.
बर बर, चलतंय, घ्या मग काळजी हा.
हो हो हो, चालतंय.
चालतंय, ठेवा.
हा.
तर मित्रांनो, आपण डायरेक्ट पूनम तुपेला आज call केला होता आणि त्यांच्याशी बोलून मस्त वाटलं बरं का. आणि ती भगवण्याचा डायलॉग आहे ना, आज सुद्धा आपल्याला डायरेक्ट कॉलवरती ऐकायला भेटला. आपल्या हाय ते आता क्रिएटर ओळखीचे, डायरेक्ट आपण कॉलवरून त्यांना प्रँक करत असतोय, फसवण्याचा प्रयत्न करत असतोय. पण त्यांनी मला बहुतेक ओळखलं नाही बरं का ह्या प्रँकमध्ये. प्रत्येक क्रिएटरला जर call केला तर ते माझा आवाज किंवा काय ना काय ओळखत होते, पण पूनम तुपेना असं काय मला ओळखलं नाही. मला वाटतंय बहुतेक मी त्यांच्यापासून पोहोचलो नाही.
का त्यांनी ओळखून मला इग्नोर केलंय, ओळख दाखवली नाही, काय मला काय घोळच कळना झाल्या बरं का ह्या प्रँकमधनं. मला तर वाटतंय त्यांनी मला ओळखलं असेल माझा आवाज वगैरे, पण त्या काय बोलल्या नाही, त्या शांत होत्या. बाकीचं काय बोलणं त्यांनी आपुलकीनं बोललं, चांगलं बोललं, काय वाईट बोललं नाही. तर चला मित्रांनो, ह्याच्या पुढचे पण असेच प्रँक तुम्ही बघण्यासाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.